पोलीस स्टेशन खदान हद्दीतील खून प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून 4 तासात उलगडा करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पोलीस स्टेशन खदान, जिल्हा अकोला येथे फिर्यादी नामे उमेश दिनकर मस्के, वय 40 वर्ष, राहणार कौलखेड चौक, अकोला यांनी दिनांक 15 जून 2025 रोजी फिर्याद दिली की दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे मी माझे यश ढाबाचे गेट उघडणेकरिता गेटसमोर गेले असता इसम नामे गंगाधर डाबेराव, राहणार यवतमाळ, हल्ली मुक्काम कौलखेड चौक, अकोला हा मृत अवस्थेत पडलेला दिसला. त्यास कोणीतरी अज्ञात इसमाने त्याच्या डोक्यावर दगड व काठी मारून त्याचा खून केल्याचे दिसून आल्याने फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन खदान अकोला येथे खुनाचा गुन्हा दाखल असून तपासावर आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला व त्यांचे पथक यास आरोपीचा तत्काळ शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यावरून पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी आरोपीचा शोध घेण्याबाबत वेगवेगळे पथक तयार करून तपासकामी रवाना केले. सदर पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शनाखाली गुन्ह्याच्या आरोपीचा शोध घेण्याबाबत तपास केला असता घटनास्थळावरील CCTV footage तसेच गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती प्राप्त करून रोहित राजू सोळंके, वय अंदाजे 18 वर्ष, राहणार नागे लेआउट, कौलखेड, अकोला यास ताब्यात घेऊन गुन्हा संबंधाने विचारपूस केली असता त्याने सांगितले की यातील मृतक याने रोहित सोळंकी यास दारू पिण्याकरिता पैसे मागितले. रोहित याने नकार दिल्याने मृतक याने रोहित सोळंकेबाबत वाद घालून शिवीगाळ केली. त्याच रागातून रोहित सोळंकेने गंगाधर डाबेराव याला काठी व दगडाने डोक्यावर मारहाण करून जीवनिशी ठार मारले असे सांगितल्यावरून नमूद रोहित राजू सोळंके यास पुढील तपासकामी पोलीस स्टेशन खदान यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अकोला यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.